50 वर्ष घातलेल्या पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून चंगूमंगूला सोबत घेऊन पालकमंत्री लोकसभेचे प्रचार यंत्रणा राबवत आहेत. कुठल्याही जुन्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता स्वतःच्या मर्जीने पालकमंत्र्याचे काम सुरू आहे. मनमानी करायला भारतीय जनता पार्टी हा पक्ष कोणाच्या बापाचा आहे का, असा सवाल माजी नगरसेवक जगदीश पाटील यांनी केला आहे.
खरं तर 40-40, 50-50 वर्ष इथं दिवसरात्र घाम गाळून पक्ष उभं केला, भारतीय जनता पार्टी उभं केली, त्या निष्ठावंत आणि जुन्या सर्व कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून हे चंगू मंगू आणि चोकडी जी गोळा झालेली आहे, मक्तेदारांची टोळी, सोनेरी टोळी त्याच्या बाजूला, या पालकमंत्र्याच्या बाजूला झालेली आहे. त्यांना घेऊन यांनी शहर उत्तरमध्ये यंत्रणा राबवण्याचा प्रयत्न करणं हे भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी जे काही 30-40 वर्षापासून कष्ट करणाऱ्या निष्ठावंतांना मूठ माती देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. म्हणून अनेक शहर उत्तरमधल्या नव्हे तर संपूर्ण शहरातील अनेक जुन्या कार्यकर्त्यांचे फोन मला या लागलेले आहेत की अशा पद्धतीनं पालकमंत्री या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांवर अन्याय करतोय, मग आपण असंच किती दिवस गप्प बसायचा, अन्याय किती सहन करायचा. म्हणून या ठिकाणी त्याचा भडका उडालेला आहे. अजूनही वेळ गेलेला नाही. या पालकमंत्र्यांनी वेळेचं भान राखून जर कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जर या ठिकाणी काम नाही केला तर भविष्यात त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय कार्यकर्ता राहणार नाही. कारण शेवटी भारतीय जनता पार्टी काय कोणाच्या बापाच्या मालकीची नाही किंवा ह्याच्या बापाच्या मालकीची नाही. ही पार्टी उभं करण्यासाठी 40-40 वर्ष घरदार राख रांगोळी करून, हजारो आंदोलनं करून, अनेक वेळा जेलमध्ये जाऊन आम्ही ही पार्टी उभं केलेली आहे. पार्टीचे तत्व उभं केलेले आहेत. लोकांच्या घरापर्यंत आम्ही पार्टी रुजवलेली आहे. कैलासवासी लिंगराज वल्याळ व किशोरजी देशपांडे यांच्याबरोबर काम करून आम्ही ही पार्टी जी निर्माण केली, मग जन्नू साहेब असतील, जे जुने कार्यकर्ते आहेत ते जुन्या कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून जे दादागिरी करणारं साम्राज्य या ठिकाणी निर्माण केलं गेलं आहे त्याला मूठमाती देण्यासाठी आम्ही आता अग्रेसर आहोत. आता एकच सांगणं आहे, यापुढं त्यांनी आता आगाऊपणा बंद करावं आणि शाणपण न करता सर्व कार्यकर्त्यांना सन्मान देऊन, आणि कार्यकर्त्यांना सन्मानाची भाषा ही खूप अत्यंत गरजेची आहे. कार्यकर्ते गेल्यानंतर अपमानास्पद वागणूक देणं हे जे होतं ते अत्यंत क्लेशदायक आहे. आमच्यासारख्या निष्ठावान आणि जुन्या कार्यकर्त्यांना खूप वाईट वाटतं याचं, हे बंद व्हावं म्हणून मी या संदर्भामध्ये प्रदेश स्तरावर हा तक्रारी वजा नेणारच आहे. आणि या बिचाऱ्या संन्याशी माणसाला या ठिकाणी पार्टीचं तिकीट या ठिकाणी दिलेलं आहे. त्या संन्याशी माणसाचं खरं तर काही संबंध नव्हतं. ती व्यक्तीला आपण पार्टीमध्ये आणलो आणि त्यांना निवडून आणण्याचं काम आपली संपूर्ण जबाबदारी आहे. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी या सोलापूरचं एक मत त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून आम्ही सगळे निष्ठावंत कार्यकर्ते एकत्र होऊन आम्ही कसल्याही परिस्थितीत महाराजांना निवडून येण्यासाठी जीवाचं रान करणार आहोत. पण अशा आडमूट धोरणाच्या पालकमंत्र्यामुळं जर जागा गमावण्याची पाळी आली तर जनता आणि ही जनता कदापि आम्हाला माफ करणार नाही किंवा भारतीय जनता पार्टी माफ करणार नाही. म्हणून आता एकच सांगणं आहे की आता नीट सगळ्यांनी वागावं आणि माझ्या कार्यकर्त्यांना, सर्व तमाम कार्यकर्त्यांना, जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण हे झालं गेलं सगळं बाजूला ठेवू, पहिल्यांदा महाराजांना निवडून आणू, मोदी साहेबांना एकदा पंतप्रधान पुन्हा करू आणि ह्याच्याशी जी लढाई मी बघून घेतो पुढं.